हॅलो, नमस्कार मंडळी, मी Sanika, Kathaa Rangh by Sanika या कथा मंचावर तुमचं मनापासून स्वागत आहे. या मंचावरून मी आत्तापर्यंत अनेक कथा ऐकवल्या आहेत आणि त्याला तुम्ही छान प्रतिसाद देताय. तुम्ही देत असलेला उत्कृष्ट प्रतिसाद यामुळेच मला या मंचावर अनेक उत्कृष्ट लेखक लेखिकांच्या कथा घेऊन येण्यासाठी हुरूप येतोय आणि तुमचा सहभाग असाच माझ्याबरोबर या मंचावर राहील अशी मी एक तुमच्याकडनं प्रेमळ आशा करते. परंतु तुम्हाला शाप की कोप, सोबतीनं, साक्षीदार या तीन गूढकथा ऐकवल्या आणि या कथांनासुद्धा तुमचा छान प्रतिसाद आला आहे. त्यातलीच मी आता एक पुतळे नावाची गूढकथा तुम्हाला ऐकवणार आहे. आपल्या आजूबाजूला अनेक दुकानांमध्ये आपल्याला पुतळे दिसतात. हे पुतळे एवढे आकर्षक असतात ना की कधी कधी खरोखर तो माणूस आहे का पुतळा आहे हेच आपल्याला समजत नाही. दिवसा खूप छान दिसतात ते पुतळे, पण रात्रीच्या या गूढ अंधारात हेच पुतळे जर आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी जिवंत झाले तर कसं असेल त्यावेळीचं चित्र? हेच सांगणारी ही कथा आता मी तुमच्यापुढे वाचणार आहे. कथेचे नाव आहे पुतळे आणि लेखिका आहेत उर्मिला भावे. राजाराम मोहिते यांचं पुतळ्यांचे मोठे दुकान होते. विश्व स्टॅच्यू स्टोअर्स. ते दुकान कसले, ते एक मोठे दालनच होते. तेथे सर्व प्रकारचे पुतळे होते. त्यामध्ये पूर्णाकृती पुतळे जास्त आभूषणाने सजवलेले होते. काही पुतळे पाहणाऱ्यांना जुन्या काळात राजे योद्ध्यांच्या भूमिकेत घोड्यावर स्वार झालेले होते. काही पुतळे अर्धाकृती होते. पंडित नेहरू, महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज वगैरे वगैरे. तसेच पूर्णाकृती पुतळ्यांमध्ये मेरीचा पुतळा होता, प्रभू येशूचा पुतळा होता. सारेच पुतळे अत्यंत रेखीव होते. ते जिवंत वाटत होते. काही ब्रासमध्ये तर काही प्लॅस्टर ऑफ पॅरिसमध्ये बनवलेले होते. आकर्षक होते. दारातच हस्तिदंती अशा मोठ्या गणेशाचे दर्शन होईल. त्याच्या नजरेतील भाव आश्वासक होते. त्याच्यापुढे परदेशीही नजर खिळून पाहत राहत. गणेशाच्या एका बाजूला मोनालिसाचं मोठं तैलचित्र होतं, तर दुसऱ्या बाजूला तिचाच अर्ध पुतळा होता. तिच्या नजरेतील गूढ भाव, चेहऱ्यावरचे गूढ हास्य यामध्ये माणूस पूर्णपणे बुडून जाईल. तिसऱ्या दालनात केवळ स्त्री पुतळे होते. त्यांची केशभूषा, वेशभूषा अत्यंत आकर्षक होती. त्यांचे दागदागिने, साडीतील रंगसंगती, पोत खरा वाटे. तेथे सत्तर वर्षाखालील शालीन कुलीन स्त्रिया जशा होत्या तशा तेथे अत्याधुनिक स्त्रिया, मुलीही हजेरी लावून होत्या.
अशा सर्व प्रकारच्या पुतळ्यांच्या शोधात राजाराम गावोगावी परदेशीही फिरत असत. अनेक प्रकारच्या संग्रहाने त्यांनीच त्यांच्या विश्व स्टॅच्यू स्टोअरचे नाव सार्थ केले होते. विदेशी पर्यटकांकडून पुतळ्यांना जास्त मागणी असे. काही पर्यटक तर देखणे दालन म्हणून त्या दालनाला आवर्जून भेट देत, तर काही कोणतीच खरेदी न करण्याच्या हेतूने आलेले टोळके चांगल्या अर्थाचे एखाद्या पुतळ्याच्या मोहात पडे व खरेदीच होई. जास्त करून मोनालिसा, मेरी यांच्या पुतळ्यांना मागणी जास्त असे. तेथील मांडणी, स्वच्छता, पुतळ्यांची स्वच्छता, देखरेख यावर राजारामांचे फार लक्ष असे. नुसते पुतळे आकर्षक असून चालत नाही, त्यांची देखभाल, साफसफाई, आकर्षक मांडणीही तेवढीच महत्त्वाची असते. हे धंद्याचं गणित राजारामांनी जाणले होते. ते सर्वांशीच अत्यंत गोड बोलत. त्यांनी नोकर चाकरांनाही कधी हीन लेखले नाही. ते पोटासाठी आपल्याकडे काम करतात, ते आहेत तर आपण आहोत. सारखे नोकर बदलले तर दुकानाचे, आपले नाव खराब होते, अपकीर्ती होते, हे त्यांना अनुभवाने माहिती होते. त्यामुळे त्यांनी आहे त्या नोकरांनाच टिकवून ठेवले होते. त्यामुळे एकमेकांना एकमेकांबद्दल विश्वास, आपलेपणा निर्माण झाला होता. त्याच विश्वासाने त्याने आणखी एका नव्याने भरती केलेल्या नोकराला, सुखीरामला त्याची अडचण जाणून आपल्या दुकानात झोपायची परवानगी दिली होती. एवढ्या मोठ्या दुकानाची देखभाल, मूर्तीची स्वच्छता ठेवणे, एखादा पुतळा विकला गेल्यावर त्या जागी दुसरा पुतळा ठेवणे, कधीकधी आकर्षक मांडणीसाठी, नवेपणासाठी पुतळ्यांची हलवाहलव करावी लागते. त्यासाठी त्यांनी आणखी एक नोकर ठेवला होता, तोच हा सुखीराम. सुखीराम पोटासाठी फिरत फिरत मुंबईत आला होता. आणि म्हणतात की मुंबई कोणाला उपाशी मरू देत नाही. त्याने मुंबईतच फुटपाथवर एक रात्र काढली. दिवसभराच्या भटकंतीत त्याला एकजण भेटला. त्याने त्याला राजाराम मोहिते यांची माहिती दिली. त्याला त्यांच्या विश्व पुतळ्यांच्या दुकानाबद्दल सांगितले. तो म्हणाला, मालक फार चांगले आहेत, ते तुला त्यांच्याकडे कामाला ठेवतील, नाहीतर दुसरीकडे तरी नक्कीच लावून देतील. तो त्या विश्वासासाठी त्याने दिलेल्या पत्त्यावर गेला. तेथे त्याने चौकशी केली तर सर्वांनाच ते दालन माहिती असल्याचे त्याला जाणवले. राजारामांनी त्याची आस्थेने चौकशी केली. त्यांनी माहिती विचारली. त्यांना तो प्रामाणिक, देवभक्त, पापभीरू वाटला. नाहीतर त्यांना आणखी एका माणसाची गरज होतीच. विचाराअंती त्यांनी सुखीरामला कामावर ठेवून घेतलं. चार दिवस झालं मालकाच्या लक्षात आले की हा दुकान उघडण्यापूर्वीच दुकानाबाहेर उभा असतो. त्याला नीट खोदून विचारल्यावर त्यांना समजलं की याला घरदार नाही, झोपायला जागाही नाही. ही गोष्ट त्यांनी सांगायची टाळली होती, ती त्यांना समजली. त्या दिवसापासूनच मालकांनी त्याला दुकानातच झोपायची परवानगी दिली. त्याचा प्रश्नच मिटला. मालकांची सोय झाली होती, तरी मालकानं त्याला बजावलं होतं, हे बघ सुखीराम, अंधारात चालू नकोस, कुठल्या मूर्तीवर पडू नकोस, मूर्तीचे नुकसान होईल असे करू नकोस. त्यांचे नुकसान म्हणजे पर्यायाने दुकानाचे आपलं नुकसान, नीट लक्षात ठेव.
हो मालक, काळजी करू नका, असे नाही होणार. सुखीराम दुकानात झोपू लागला. पुढील भागातील काउंटर टेबल हे त्याचे बेड झाले. सारे सुरळीत चालू होते. तरी मालक राजाराम बैचेन होते. त्यांना वाटे न जाणे त्याने काही मूर्तींना नुकसान पोहोचवलं तर? त्यांच्या चेहऱ्यावर कुठे साधा ओरखडा काढला तरी मूर्ती खराब होईल. पण तसं झालं नाही. उलट त्यांना आता मूर्तीची काळजी घ्यायची उरलीच नव्हती. साधारण पंधरा दिवस चांगले गेले आणि त्या रात्री कसल्या तरी आवाजाने सुखीराम जागा झाला. त्याला भीती वाटली की कुणी चोर तर? त्यानं नीट कानोसा घेतला तर त्याला जाणवले की दोन जण आपापल्यात भांडत आहेत. सुखीरामची खात्रीच झाली की नक्कीच चोर शिरलेत आणि मूर्तीवरूनच त्यांचं भांडण होत आहे. त्याची घाबरगुंडी उडाली. त्याला समजेना की ते आले कुठून चोर? कुलूप तर आपण आतमधून लावलंय, शटरही पूर्ण बंद आहे. चोरांनी जर मूर्तीची काही मोडतोड केली तर? तर काय, मालक आपल्यालाच नोकरीवरून कमी करेल आणि आपला पूर्ण पगार कापून घेईल. त्यापेक्षा आपण विश्वासघाती ठरू. काय करू? ते दोघे आणि आपण एकटे. सुखीरामने गणेशापुढील मंद दिव्याच्या मंद उजेडात नीट पाहायचा प्रयत्न केला. त्याला थोडंफार दिसलं आणि त्याची अधिकच घाबरगुंडी उडाली. कारण दोन पुतळेच आपापसात भांडत होते. त्यांचा स्वतःच्या डोळ्यावरच विश्वास बसला नाही. त्याला तेथे थांबायची भीती वाटत होती. त्याला वाटले मालकांना हे सांगूनही खरे वाटणार नाही. ते आपल्या सांगण्यावर विश्वासच ठेवणार नाही. कोण ठेवेल विश्वास? त्यांचे भांडण प्रथम दबल्या स्वरात सुरू होते. नंतर त्याचा आवाज वाढतच गेला. सुखीरामला काय वाटलं माहिती नाही, त्याने उठून पटकन मोठा दिवा लावला. त्याबरोबर ते दोघं पुन्हा पुतळे बनले. पण त्यांची स्थिती बदललेली होती. दोघांचे उजवे हात वर उचलले होते. दोघांची बोटं उंचावली होती. बाप रे! सुखीराम आणखीनच घाबरला. त्याला वाटले की मालकांनी विचारलं हे कसं काय झालं तर त्यांना काय उत्तर द्यायचं? त्याला वाटलं शटर उघडावे आणि बाहेर पडावे. बाहेर कुठेही एखाद्या दुसऱ्या दुकानाच्या पायरीवर झोपावं, पण इथे नको. तरी त्याला ते धाडस होईना. त्याला वाटलं न जाणो शटर उघडताच एखादा पुतळाच बाहेर निघून गेला तर? जे पुतळे भांडाभांडी करतात त्यांचं काय सांगता येतंय? आणि असे झाले तर एवढा चांगला मालकही चिडेल. संतापून काय करेल याचा नेम नाही. तो दिवा बंद न करता देवाचा धावा करत गप पडून राहिला. त्यातच त्याला केव्हा तरी झोप लागली.
रस्त्यावरील रहदारीने त्याला जाग आली. तो धडपडत उठला. त्याने घड्याळ पाहिलं. साडेसहा वाजले होते. त्याने भीत भीतच रात्रीच्या पुतळ्यांकडे नजर टाकली तर काय नवल! रात्री भांडणारे ते पुतळे पुन्हा आपल्या पूर्वस्थितीला आले होते. ते पाहून तो चक्रावलाच. त्याला वाटले, आपल्याला काय दिसले? आपण जे पाहिले ते खरेच खरे होते की आपला भास होता? त्याने ठरवले, आज रात्री आपण इथे एकट्याने झोपायचं नाही. त्याने तसे मालकांना म्हटले, मालक, मला ना रात्री इथे झोपायची भीती वाटते. पुतळ्यांची भीती वाटते. मालक म्हणाले, तुझी कुठे सोय होत नव्हती ना म्हणून मी इथे झोपायला परवानगी दिली. तरी ठीक आहे, तू तुला हवं तर कुठेही झोपायला जाऊ शकतोस. त्याला वाटले होते मालक म्हणतील, अरे निर्जीव पुतळे ते, त्यांची काय भीती वाटायची? तरी तुला हवे तर आणखी कोणी सोबतीला घे. पण उलटेच झाले. मग तोच चिकाटीने म्हणाला होता, मालक, आपल्या गणेशला बोलावू का सोबतीला? त्याची बायको माहेरी गेली आहे. मालक, पुस्तकाच्या दुकानात, कपड्यांच्या दुकानात, स्टेशनरीच्या, औषधांच्या इतर कोणत्याही दुकानात तशी भीती वाटत नाही. पण या पुतळ्यांच्या दुकानात रात्री ते खरे वाटतात. एवढे दिवस काही वाटलं नव्हतं. काल प्रथमच मला भीती वाटली. मालक, बाहेर माझी कुठेच सोय होणार नाही. तुमची परवानगी असेल तर गणेशला विचारू? विचार, पण दोघे मिळून काही विघ्न निर्माण करू नका. मालकाची परवानगी दिलीच. तरी गणेशला तसं सांगितलं की गणेश, थोडे दिवस रात्रीचा याच्यासोबत झोप. त्यामुळे सुखीरामला मनावरचा ताण पूर्ण नाही तर रात्री आपण एकटे नाही या कल्पनेने थोडा तरी कमी झाला होता. त्याने रात्रीची परिस्थिती मालकांना मुद्दामच सांगितली नव्हती. गणेशलाही तसा अनुभव जर आला तर त्याच्या बाजूने एक साक्षीदार तयार होणार होता. त्याच्या बोलण्यात पुष्टी मिळाली असती. त्या रात्रीपासून गणेश सुखीराम बरोबर दुकानात झोपू लागला. तरी सुखीरामला गणेशने विचारलंच की, काय रे सुखी, मला जर तू म्हणाला असतास की मला सोबत रात्री इथे झोपायला ये तर मी आलो नसतो का? मालकांना कशाला मध्ये घेतलंस? आणि एवढे दिवस तर इथे झोपत होतास, आत्ताच काय झालं? माहीत नाही रे, परवा एकदमच उगीचच भीती वाटायला लागली. मालकांच्या परवानगीशिवाय मी तुला कसे ये म्हणणार? पहिल्या रात्री गणेशला चांगली झोप लागली. जागा बदलल्याचा त्याच्यावर काहीच परिणाम झाला नव्हता. पण सुखीराम मात्र जागा होता. दोन तीन दिवस चांगले गेले. गणेश सोबतीला असल्याने सुखीरामलाही छान वाटत होतं. पुढे पुढच्याच रात्री सावध सुखीला जाग आली. त्याने कानोसा घेतला. मागच्याप्रमाणे दोन पुतळे भांडत होते. चक्क मारामारी करत होते. एक तर शेरवानी घातलेला पुतळा एक नऊवारी साडी नेसलेली स्त्री बरोबर नृत्य करत होता. ती लाजत होती. तिच्या खोप्यातील वेणीचा एक प्रकार सुवर्णफूल चमकत होतं, तर हातातील चुडा खळखळत होता. पायातली पैंजण ताल धरत होती तर जोडवी टकटकत होती.
सुखीराम ते दृश्य डोळे फाडून फाडून बघत होता. त्याने शेजारी घोरत पडलेल्या गणेशला हलवलं. तो जागा होताच त्याला गप्प राहायची खूण करत अंगुली निर्देशाने त्याने ते दृश्य दाखवले. ते पाहून त्याचेही डोळे विस्फारले. तोंडाचा आच राहिला. चादर गुंडाळून त्याने पोटाशी घेतली व तो दाराकडे निघाला. सुखीने त्याला थोपवलं. काहीतरी बोलायचा प्रयत्न गणेश करत होता, पण तो सारा अमानवीय प्रकार पाहून त्याची जीभ टाळ्याला चिकटली गेली. तो त्या दृश्याकडे व सुखीकडे आळीपाळीने नुसताच बघत राहिला. शेवटी त्याने ती चादर डोक्याला तोंडाभोवती गुंडाळली आणि तो सुखीला बिलगून देवाचा धावा करत राहिला. डोळ्यावर चादर होती तरी चादरीआडच्या मिटल्या नजरेने पुढून ते दृश्य हटत नव्हते. सुखीने मागच्या अनुभवावरून मोठा दिवा लावला. दालन उजळून निघाले. त्यानेच गणेशच्या तोंडाभोवतीची चादर काढली आणि गणेश पाहतच राहिला. त्याचे लक्ष प्रथम मोनालिसाच्या तैलचित्रावर गेले. चित्रातील मोनालिसाची जीवनी प्रमाणापेक्षा जास्त रुंदावली होती. नृत्य करणाऱ्या त्या दोघांचे एकमेकांना बिलगलेल्या अवस्थांमध्येच नृत्याच्या स्थितीत पुतळे बनले होते. तसेच दोघांचे हात एकमेकांच्या गळ्यावर होते. आता रे, अशा अर्थाने गणेशने सुखीरामकडे पाहिले. सुखीने दिवा बंद केला. मोनालिसापेक्षाही गूढ स्मित हास्य सुखीच्या चेहऱ्यावर उमटले. त्यामुळे गणेश अधिकच घाबरला. अभिनयात आपणही पारंगत असल्याप्रमाणे सुखीने त्याला मूक अभिनयाद्वारे काही सांगितले. अर्थात ते गणेशला कितपत समजले ते गणेशच जाणो, पण काहीतरी समजल्यासारखी मान डोलावत गणेश गप्प राहिला. सुखीरामने भिंतीवरचे घड्याळ पाहिले. एक दीड वाजत आला असेल. सुखीरामने त्याला झोपायची खूण केली व स्वतःही पडून राहिला. सुखीला झोप लागली, पण गणेशला झोप येणे शक्य नव्हते. तो सुखी काही बोलायची किंवा उजाडायची वाट पाहत होता. सकाळी सुखीरामनं गणेशला उठवलं. म्हणजेच गणेशला कधीतरी झोप लागली होती. गणेश धडपडत उठून बसला. एकदम सुखीरामकडे पाहिलं आणि सुखीरामला म्हणाला, आत चल, गंमत दाखवतो. त्यानं आतील दालनात ती नऊवारी साडीतील मूर्ती त्याला दाखवली. ती जागेवर पूर्ववत होती. गणेश तरातरा बाहेर आला तर शेरवानीवालाही आपल्या जागेवर त्याच्या पहिल्या आकारातच उभा होता. गणेशने विचारलं, हा काय प्रकार आहे सुखी? मोनालिसाही पूर्वपदावर आली आहे. गणेश, याचीच तर मला भीती वाटत होती. जेव्हा हा प्रकार प्रथम घडला तेव्हा मी इथे एकटा होतो. त्यावेळी माझी अवस्था काय झाली असेल सांग. खरेच रे, तसा मी एकटा असतो तर माझं घड्याळच बंद पडलं असतं. मी मेलोय हे एकदम सकाळीच सगळ्यांना समजलं असतं.
सुखी, आपण हा प्रकार मालकांना सांगायला हवा. हो सांगायचा, पण सांगितल्यावर माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला नसता. कसा ठेवणार? कुणीच ठेवणार नाही. पण आता आपण दोघांनी सांगितल्यावर त्यांना विश्वास ठेवावाच लागेल. त्यासाठीच मी तुला इथे झोपायला बोलवलं. आता आपण दोघांवर तरी त्यांचा विश्वास ठेवावा लागेल. सकाळी मालक दुकानात आल्यावर दोघांनी त्यांना रात्रीचा प्रकार सांगितला. ते ऐकून मालक चक्रावलेच. म्हणाले, अरे असे कसे होईल? सुखीरामने त्याला एकट्याला दिसलेला प्रकार सांगितला व म्हणाले, मालक, त्या रात्रीपासून म्हणून तर मला दुकानात एकट्यानं थांबायची भीती वाटत होती. म्हणून मी गणेशला रात्री झोपायला बोलवलं. गणेश म्हणाला, होय मालक, मी पण पाहिलं ना रात्री. मालक, या दाखवतो. हे पहा, हेच दोन पुतळे मारामारी करत होते आणि हा शेरवानीवाला त्या आतल्या नऊवारीबरोबर नाचत होता आणि ही मोनालिसा तोंड पसरून हसत होती. काय, मोनालिसा आणि तोंड पसरून हसत होती? अरे काहीतरीच काय. मालक, आमच्यावर विश्वास ठेवू नका, पण स्वतःच्या नजरेवर तर ठेवाल. गणेशने विचारले. सुखीराम म्हणाला, पण मालक, हा प्रकार कधी घडेल ते माहिती नाही. ठीक आहे सुखी, आज रात्रीपासून मी इथे थांबतो. आपण दोघे थांबू. गणेशची आपोआप सुट्टी व सुटका झाली होती. मालकांनी स्वतःसाठी सिंगल कॉट व अंथरूण पांघरून आणले. सुखी म्हणाला, मालक, तुम्ही बिनघोर झोपा, पण माझ्या टेबलाजवळच झोपा. काही घडलेच तर मला लगेच तुम्हाला उठवता येईल. मुलांच्या बोलण्याची सत्यता पाहण्यासाठी मालक दुकानात एका नोकराच्या सोबतीने झोपू लागले. पहिले चार पाच दिवस शांततेत गेले. मालकांची खात्रीच झाली की प्रथम सुखीरामला भास झाला असणार. त्यानेच ते खूळ गणेशच्या डोक्यात भरले असणार. आता आणखी एक दिवस वाट पाहायची आणि इथला मुक्काम हलवायचा. फार तर सुखीची सोय दुसरीकडे करावी लागेल एवढंच. फक्त त्यांनी तसे नोकरांना सांगितले नव्हते. सुखीने मालकांना सांगितले की बिनघोर झोपायचं. त्या रात्री सुखीच बिनघोर झोपला होता. रात्रीची साधारण दीडची वेळ. मालकांची कॉट हलू लागली. ती कुणीतरी इकडून तिकडे सरकवत असल्याप्रमाणे मालक धडपडत कॉटवरून उठून बसले. त्यांना जाणवले की मध्ये येणारी आपली कॉट चक्क एका बाजूला केली गेली आहे आणि मधल्या रिकामी जागेत शेरवानीतील माणसाबरोबर ती आतल्या दालनातली नऊवारी साडीतली स्त्री असे दोन पुतळे चक्क सजीव होऊन नृत्य करत आहेत. ती त्याला बिलगली होती. ते दृश्य लोभस होते. एका पुरातन काळातली स्त्री सरळ एका अत्याधुनिक मॉडेल मुलाबरोबर पाश्चात्य नृत्य करत आहे. तो मॉडर्न मुलगा तिच्या गावरान मराठमोळ्या सौंदर्यावर मोहित झाला होता. राजाराम यांच्यातील रसिक जागा झाला. त्याला वाटले असे दुर्मिळ फोटो काढावा, पण हाताशी कॅमेरा नव्हता. राजाराम रसिक होते म्हणून तर सर्वत्र फिरून त्यांनी असे सुंदर सुंदर पुतळे जमवले होते.
कॉट सरकवण्याच्या आवाजाने सुखीरामलाही जाग आली होती. त्याने पाहिलं, मालकांची कॉट सरळ एका बाजूला गेली होती आणि मालक एकटक त्या निर्जीव पुतळ्यांचे नृत्य पाहत होते. त्याला वाटले, कमाल आहे, श्वास थांबवणारे दृश्य आणि मालक. त्याने खानाखुणा करून मालकांना सावध करायचा प्रयत्न केला. त्याला आता मालकांचीच भीती वाटायला लागली होती. बऱ्याच खानाखुणांच्या प्रयत्नानंतर मालकांचे सुखीरामकडे लक्ष गेले. सुखीरामचा अत्यंत घाबरलेला चेहरा पाहून मालकांना सत्य परिस्थितीचे भान आले आणि ते हादरले. त्यांना घाम फुटला. काहीच न सुचून ते शटरकडे गेले. त्यांनी शटर वरती केले. ती त्यांनी मोठी चूक केली होती. पण प्रसंगावधान राखून सुखीरामने पटकन मोठा दिवा लावला. उघडलेल्या शटरमधनं घाबरून मालक बाहेर पडण्यापूर्वी ती नृत्य करणारी जोडीच पळून जाणार असावी, कारण दोघेही मालकांपूर्वीच शटरपर्यंत पोहोचली होती. लख्ख प्रकाशानं दालन उजळून निघालं होतं. सुखीने मालकांना सारी दालने फिरून दाखवली. आज मारामारी झालेली दिसत नव्हती, पण दोन स्त्रिया आपली जागा सोडून एकत्र उभ्या होत्या. भांडणाऱ्या दोघांच्या एकमेकींकडे पाठ होत्या. मोनालिसाचे तैलचित्र मागच्या प्रमाणापेक्षा प्रमाणापेक्षा जास्त हसत होते. ते तिचे हास्य गूढ न वाटता विकटच हास्य वाटत होते. ते दोघे परत बाहेर आले. मालक म्हणाले, सुखी, हा काय प्रकार आहे? सुखीने खुणा करत त्यांना म्हटलं, शांत झोपा, उद्या सांगतो. आता सुखीला काहीच ताण नव्हता, त्यामुळे त्याला झोप लागली. पण मालक मात्र जागेच राहिले. सुखीने दिवा बंद केला होता, त्यामुळे त्यांना आणखीनच भीती वाटत होती. तरी त्यांना दिवा लावायचे धाडस होत नव्हते आणि अंधारात भीती वाटत होती. ते सकाळ होण्याची वाट पाहत पडून राहिले. सकाळ झाली. काचेच्या तावदानातनं सूर्याची किरणे आत पसरत होती. दालन प्रकाशमय झालं. मालकांनी पाहिलं, शटरच्या आतील जागा रिकामी होती. सुखीराम म्हणाला, मालक, मला तुम्हाला सकाळी हेच दाखवायचं होतं. रात्रीचा शो सकाळी नसतो. आज चला दाखवतो, सारे काही मावळले असेल. सुखीने मोठा दिवा लावला. त्या दुकानातून दिव्याच्या प्रकाशात त्यांनी दिसले, शेरवानीधारक त्या माणसाचा दुपट्टा दारात पडलाय. सुखीने ते उचलले तर त्याखाली नथ चकाकत होती. ते मालकांना दाखवत सुखी म्हणाला, मालक, मी झटकन शटर बंद केले नसते तर ती नाचणारी जोडी रात्रीच पळून गेली असती. मालकांना सुखीच्या बोलण्यातील गांभीर्य जाणवले असावे. ते आत गेले तर नऊवारीतील स्त्रीच्या नाकात नथ नव्हती. ती नथ मालकांनी तिला घातली. त्या माणसाच्या खांद्यावर उपरणं ठेवलं. रात्रीचा प्रकार पूर्णपणे मावळला होता. त्या दोन स्त्रियांपैकी आपली जागा पुन्हा त्यांनी घेतली होती.
मोनालिसाचे तैलचित्र पुन्हा गूढ हास्यात बदललेले होते. सुखीराम म्हणाला, मालक, आता तरी पटले ना आमचे बोलणे? मालक विचारात पडले. त्यांना वाटलं, काय हे असेही घडू शकते? सुखीराम इथे झोपायला लागला म्हणून आपणास हा प्रकार समजला. तरी म्हणजे यापूर्वी इथे असे प्रकार घडतच असणार. रात्रीच्या अंधारात या मूर्ती सजीव होतात. याचाच अर्थ असा की जीवित आत्मे या निर्जीव मूर्तींमध्ये वास करत आहेत. संधी मिळताच ते आणखी काहीही करू शकतील. कधी चोर आला, त्याने शटर उघडले तर काही मूर्ती पळूनही जातील. आपणास मात्र वाटेल की चोरांनीच मूर्ती चोरली आहे. ज्या मूर्ती विकल्या गेल्या आहेत, ज्यांनी त्या आपल्या घरी नेल्या आहेत, त्यांच्या घरीही रात्री असाच हाहाकार होत असेल का? मूर्तींना संग्रहालय टाईप राहायला आवडत नाही. त्यांना स्वतंत्रपणे एखाद्या आलिशान घरात स्वतंत्रपणे राहायला आवडत असावे. नाहीतर एखाद्या तरी ग्राहकाची तशी तक्रार आली असती. मग समजा शेरवानीवाला व ती नऊवारीवाली वेगवेगळ्या घरात गेले तर काय होईल? त्यांच्या प्रेमाचं काय होईल? निदान त्यांना घरात माणसांची सतत सोबत तरी लाभेल. खरेच आपणास ते पुतळे निर्जीव वाटले तरी त्यांनाही त्यांचे स्वतंत्र अस्तित्व असावे. या घटनेचे आम्ही तीन साक्षीदार आहोत. तरीही आमच्यावर कुणी विश्वास ठेवेल का? एक काल्पनिक गूढ म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करतील. त्या पुतळ्यांमध्ये त्यांच्या गतजन्मीचा आत्मा वास करत असेल का? एकमेकांवरील अपुरी प्रीती, पूर्णत्वाला न गेलेली किंवा अपुरे भांडण पूर्ण करण्यासाठीच का ते पुतळ्यांच्या रूपाने इथे एकत्र आले असतील? असेलही कदाचित. तसंही असेल आणि ते पुतळ्यांच्या माध्यमातून पुरे करत असतील. काय मग मंडळी, कशी वाटली ही आजची गूढ कथा? या सुंदर कथेबद्दल लेखिकेचे खरंच मनापासून आभार. याचे संपूर्ण श्रेय या लेखिकेला जाते. किती सुंदर लिहिलं आहे त्यांनी. आपण फक्त रसिक या कथांचा आनंद घेऊया आणि आपल्याबरोबर या कथा तुम्ही शेअर करा, म्हणजे दुसरेही आनंद घेतील. पुन्हा भेटेन अशी छानशी नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.